अमावस्येच्या दिवशी बदलणार नशीब. 19 जानेवारी 12 राशींचे राशी भविष्य. आज आपण 19 जानेवारी 2026 अमावस्या स्पेशल 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण 19 जानेवारी 2026 अमावस्या स्पेशल 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर तो तुम्ही वाचावा किंवा ऐकावा ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. तर आजची माघ म्हणजे मौनी अमावस्या 18 जानेवारी 2026 रोजी याचा प्रारंभ रात्री 12 वाजून 3 मिनिटांनी होतो आणि दुसऱ्या दिवशी 19 जानेवारीला 1 वाजून 21 मिनिटा वाजता ती समाप्त होत आहे. तर आज आपण 12 राशींचे राशी भविष्य बघणार आहोत. तर आता पहिली रास आहे तर मेष रास. आता मेष राशीचं आपण राशी भविष्य बघूया. आता ही अमावस्या मेष राशीसाठी तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाची आहे. अलीकडच्या काळात घेतलेले निर्णय पुन्हा तपासण्याची गरज भासेल. करिअरमध्ये काही बदलांची चाहूल लागेल, पण घाईने निर्णय घेऊ नका. आता आर्थिक बाबतीत खर्च वाढण्याची शक्यता आहे. आता घरात लहान वाद संभवतात, पण संयम ठेवल्यास प्रश्न मिटतील. आता आरोग्याच्या दृष्टीने डोकेदुखी, थकवा जाणवू शकतो. आता शुभ रंग तुमचा आज लाल आहे आणि शुभ दिवस मंगळवार हा आहे आणि शुभ अंक 9 आहे. आता अमावस्येच्या दिवशी उपाय काय करायचा? आता हनुमान मंदिरात तेलाचा दिवा तुम्ही लावावा. आता आपण हे पाहिलं मेष राशीचे सविस्तर अमावस्येचे राशी भविष्य. आता आपण बघूया वृषभ राशीचे राशी भविष्य. आता वृषभ राशीच्या व्यक्तीने मानसिक शांततेसाठी हा दिवस फार महत्त्वाचा आहे. जुन्या चिंता हळूहळू दूर होतील. नोकरी किंवा व्यवसायात स्थिरता जाणवेल. गुंतवणूक करताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. आरोग्य उत्तम राहील, मात्र आहारावर नियंत्रण ठेवा. आता शुभ रंग वृषभ राशीच्या व्यक्तींचा हिरवा आहे. शुभ दिवस शुक्रवार आहे आणि शुभ अंक 6 आहे. आता अमावस्येच्या दिवशी करावयाचा उपाय. आता देवी लक्ष्मीचे पूजन करून गोडाचा नैवेद्य देवीला दाखवावा. आता हे पाहिलं आपण दुसरी राशीचे वृषभ राशीचे राशी भविष्य. आता बघूया मिथुन रास. आता मिथुन राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे ते बघूया. आता मिथुन राशीच्या व्यक्तीने विचारांची स्पष्टता त्यांना आज मिळेल. संवाद कौशल्यामुळं अडकलेली कामे त्यांची मार्गी लागतील. नोकरीमध्ये वरिष्ठांचे लक्ष तुमच्याकडे जाईल. आर्थिक बाबतीत अचानक अचानक मिथुन राशीच्या व्यक्तीला लाभ होण्याची शक्यता आहे. भावंडांशी नातेसंबंध दृढ होतील. आता आरोग्य ठीक राहील, मात्र झोपेची कमतरता टाळा. शुभ रंग पिवळा आहे. शुभ दिवस बुधवार हा आहे आणि शुभ अंक 5 हा आहे. तर अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायचा? तर अमावस्येच्या दिवशी गणपतीला दुर्वा अर्पण करा. अमावस्येच्या दिवशी दुर्वा अर्पण करा. आता आपण पुढची रास म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य बघणार आहोत. आता ही अमावस्या भावनिकदृष्ट्या थोडी संवेदनशील ठरू शकते. आता जुन्या आठवणी डोळ्यासमोर येतील. कुटुंबासोबत वेळ घालवणे फायदेशीर ठरेल. आता आर्थिक स्थिती स्थिर राहील. आईवडिलांचे मार्गदर्शन उपयोगी पडेल आणि आरोग्यासाठी ध्यान प्राणायाम करा. आज कर्क राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग आजचा पांढरा हा आहे आणि शुभ दिवस सोमवार हा आहे आणि शुभ अंक 2 हा आहे. आणि आता कर्क राशीच्या व्यक्तीने अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायचे? तर शिवलिंगावर दूध अर्पण करावे. दूध अर्पण करावे. आता आपण बघूया पुढची रास सिंह राशीचे व्यक्तींचे राशी भविष्य काय आहे ते. तर आता सिंह राशीच्या व्यक्तींनी अहंकार बाजूला ठेवल्यास त्यांना यश नक्की निश्चित मिळेल. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. आर्थिक बाबतीत खर्च नियोजन आवश्यक. घरात तुमचे मत महत्त्वाचे ठरेल. आरोग्याची काळजी घ्या. विशेषतः रक्तदाबाचे संबंधित समस्या निर्माण होतील. म्हणजे शुभ रंग सिंह राशीच्या व्यक्तींचा आजचा सोनेरी हा आहे. शुभ दिवस रविवार हा आहे. शुभ अंक 1 आहे. आणि अमावस्यावर त्यांनी काय उपाय करायचा आज? तर सूर्याला अर्घ्य द्या. आता हे बघितले आपण सिंह राशीचे राशी भविष्य. आता आपण बघूया कन्या राशीचे राशी भविष्य. कन्या रास, कन्या राशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य. तर कन्या राशीच्या व्यक्तीने नियोजनबद्ध कामामुळे त्यांना लाभ होईल. करिअरमध्ये स्थैर्य येईल. आर्थिक व्यवहारात सावधगिरी आवश्यक. कुटुंबात तुमच्यावर जबाबदारी येतील. आरोग्य सामान्य राहील. पचन संस्थेची काळजी घ्या. आता शुभ रंग तुमचा फिकट हिरवा हा आहे. शुभ दिवस बुधवार हा आहे आणि शुभ अंक 5 आहे. अमावस्या उपाय, गरजूंना अन्नदान करा. आता हे बघितले आपण. आता आपण बघूया तूळ राशीचे राशी भविष्य. आता तूळ राशीच्या व्यक्तीने नातेसंबंधात स्पष्टता येईल. विवाह किंवा भागीदारीसाठी अनुकूल काळ. आर्थिक बाबतीत समतोल राहील. कला, सौंदर्य यामध्ये रस वाढेल. आरोग्य चांगले राहील. शुभ रंग तूळ राशीच्या व्यक्तीचा गुलाबी हा आहे आणि शुभ दिवस शुक्रवार हा आहे. शुभ अंक 6 हा आहे. आणि तूळ राशीच्या व्यक्तीने अमावस्यासाठी काय उपाय करावेत? देवीला सुगंधी फुलाची माळ अर्पण करावी. तर हे बघितले आपण तूळ राशीचे राशी भविष्य. आता वृश्चिक राशीचे राशी भविष्य आपण बघूया. तर वृश्चिक राशीचे राशी भविष्य. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तीने गुप्त शत्रूपासून सावध राहणे खूप आवश्यक आहे. अंतर्मुख होऊन योग्य निर्णय घेण्याचा हा काळ आहे. आर्थिक बाबतीत खर्च वाढू शकतो. आता कुटुंबात शांतता ठेवा. आरोग्यासाठी मानसिक ताण कमी करा. शुभ रंग वृश्चिक राशीचा आजचा मरून हा आहे. शुभ दिवस मंगळवार हा आहे. शुभ अंक 9 हा आहे. अमावस्येसाठी वृश्चिक राशीच्या व्यक्तीने काय उपाय करायचे? तर अमावस्येसाठी त्यांनी काळे तीळ दान करा. काळे तीळ हे ब्राह्मणाला दान करा. आता आपण पुढची रास म्हणजे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य बघूया. आता धनुराशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य आजचे काय आहे? तर धनुराशीच्या व्यक्तीने भाग्याची त्यांना साथ आज मिळेल. शिक्षण, प्रवास व आध्यात्मिक कार्यासाठी उत्तम असा आजचा दिवस आहे. आर्थिक लाभ संभवतो. आता कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील.
आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग जांभळा हा आहे. शुभ दिवस गुरुवार आहे. शुभ अंक 3 हा आहे. आणि अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायचे? तर अमावस्येच्या दिवशी गुरूंचे स्मरण करून पिवळे दान करा, पिवळ्या रंगाचे दान करा. आता आपण बघणार आहोत पुढची रास म्हणजे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तीचे भविष्य. आता मकर राशीच्या व्यक्तीचे आज कामात ताण जाणवेल, पण चिकाटीने त्यांना यश मिळेल. आर्थिक बाबतीत हळूहळू सुधारणा. आता घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला त्यांनी घेतला पाहिजे. आरोग्यासाठी विश्रांती त्यांना आवश्यक आहे. आता शुभ रंग त्यांचा आज निळा हा आहे. शुभ दिवस शनिवार हा आहे. शुभ अंक 8 आहे. आता अमावस्येसाठी त्यांनी काय उपाय करायचे? तर पितरांचे स्मरण व अन्नदान त्यांनी केले पाहिजे. आता आपण बघूया पुढची रास म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य बघणार आहोत. आता कुंभ राशीच्या व्यक्तीने नवीन ओळखी फायद्याच्या ठरतील. सामाजिक कामातून समाधान त्यांना आज मिळेल. आर्थिक बाबतीमध्ये संधी येतील. आता कुटुंबातील मित्रत्वाचे संबंध वाढतील. आरोग्य चांगले राहील. आता कुंभ राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग आकाशी निळा हा आहे. शुभ दिवस शनिवार आहे आणि शुभ अंक 4 हा आहे. आता अमावस्येच्या वेळेस करावयाचा उपाय काय? तर गरिबांना त्यांनी कपडे दान करावे. आता आपण शेवटची रास मीन रास. मीन राशीचे राशी भविष्य काय आहे ते आपण बघणार आहोत. आता मीन राशीच्या व्यक्तीने मन शांत राहील, सर्जनशील कामात यश मिळेल. आर्थिक बाबतीत सावधगिरी ठेवा. कुटुंबात प्रेमाचे वातावरण राहील. आता आरोग्यासाठी ध्यान उपयुक्त आहे. आता शुभ रंग समुद्री हिरवा, शुभ दिवस गुरुवार हा आहे आणि शुभ अंक 7 आहे. आता अमावस्येसाठी त्यांनी काय उपाय करायचे? तर अमावस्येसाठी विष्णू सहस्रनामाचे पठण त्यांनी आज केले पाहिजे. तर आता आपण आज पाहिले 12 राशींचे अमावस्या स्पेशल राशी भविष्य. आता स्पेशल सर्व राशींसाठी अमावस्या संदेश. आता अमावस्या संदेश काय आहे? जुने सोडा, नवीन स्वीकारा, मन शुद्ध ठेवा.
तुम्हाला जर हवे असेल तर मी अजून तुम्हाला हे राशी भविष्य अजूनही मी तुम्हाला अमावस्येबद्दल संदेश नक्की देईल. तर तुम्हाला हवे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.